केटीएन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आपण पाहता लोकप्रिय केटीन महाराष्ट्र न्यूज पत्रकारावर अन्याय होऊ देणार नाही डी टी आंबेगावी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाची मुखेड तालुका कार्यकारिणी जाहीर प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य या नामांकित संघटनेच्या मुखेड तालुका कार्यकारिणीसाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री डी टी आंबेगावे यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्हाध्यक्ष श्री संजीव कुमार गायकवाड जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे बेट मोगरेकर जिल्हा उपाध्यक्ष उद्धव मामळे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांची बैठक पार पडली या बैठकीच्या सुरुवातीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय महासचिव सीताराम येचुरी यांना आदरांजली वाहण्यात आली तदनंतर प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या मुखेड तालुका नूतन पदाधिकाऱ्यांची मान्यवरांच्या उपस्थितीत निवड जाहीर करण्यात आली यामध्ये मुखेड तालुका अध्यक्षपदी मोतीपाशा पाळेकर उपाध्यक्ष विठ्ठल कल्याण पाड सचिव ॲडव्होकेट रंजित जामखेडकर कोषाध्यक्ष रवी सोनकांबळे सहसचिव असद बलखी सल्लागार जयभीम सोनकांबळे प्रमुख बालाजी शिंदे उदरीकर आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे तसेच लातूर जिल्हाध्यक्ष लवकुमार शिंदे यांना बढती देऊन मराठवाडा अध्यक्षपदी तर नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी बाबूराव वाघमारे यांची निवड करण्यात आली कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री डी टी आंबेगावे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून मराठवाडा अध्यक्ष लोककुमार शिंदे नांदेड जिल्हाध्यक्ष संजीव कुमार गायकवाड यांची उपस्थिती होती यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना श्री डी टी आंबेगावे म्हणाले की पत्रकारावर अन्याय अत्याचार होऊ देणार नाही पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करीत असताना काही वेळा जाणून बुजून पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना नाहक त्रास देत धमक्या देण्यात येते अशावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारावरील अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी नेहमी प्रयत्न करणार असून पत्रकारांच्या कुटुंबियाचे आरोग्यविषयक व शैक्षणिक विषयक प्रश्न सोडविण्यात असल्याचेही सांगितले नमस्कार आजची जे कार्यक्रम दे झालेले आपण काय म्हणणार आज प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाची मुखेड तालुका कार्यकारिणी नांदेड जिल्हाध्यक्ष संजीव कुमार गायकवाड दादा गायकवाडदा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुख्य तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर झालेली आहे सर्वप्रथम सर्व मुखेड तालुका कार्यकारिणीच या ठिकाणी सुरुवातीला अभिनंदन करतो प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य ही संघटना पत्रकार आणि त्यांचं कुटुंब यांच्यासाठी कायम लढणारी कायम काम करणारी ही संघटना आहे या पत्रकारांच्या कुटुंबासाठी ज्या ज्या समस्यांना ज्या ज्या अडचणींना सामोरं जावं लागते त्यासाठी सर्व पत्रकार, पत्रकार बांधव या ठिकाणी काम करतायत आणि भविष्यातही चांगल्या पद्धतीनं करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो पत्रकारांचं कुटुंब आलं त्याचबरोबर पत्रकारांचे जे काही पाल्य आहेत त्या पत्रकारांच्या पाल्यांनाही जी शैक्षणिक मदत आहे ती शैक्षणिक मदतसुद्धा या प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाच्या माध्यमातून आपण करतोय आणि भविष्यात ती करणार आहोत या ठिकाणी प्रेस संपादक पत्रकार सेवा संघ मुखेड तालुका ता कार्यकारिणी या सर्व टीमला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो यावेळी मराठवाडा अध्यक्ष लवकुमार शिंदे यांनी मराठवाड्यासह राज्यातील पत्रकार संघटनेशी जोडणार असून त्यांच्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहूया असे आवाहन केले तर नांदेड जिल्हाध्यक्ष संजीव कुमार गायकवाड यांनी मुखेडच्या नूतन कार्यकारिणीस शुभेच्छा दिल्या यावेळी तालुक्यातील पत्रकारांची मोठी उपस्थिती होती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्भीड पत्रकार तथा संघाचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष श्री भारत सोनकांबळे बेटमोगरेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन आसद बलखी यांनी मानले के टी एन महाराष्ट्र न्यूज किनवट नांदेड परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा एन महाराष्ट्र न्यूज बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा व पुढील ग्रुपवर cierta